अश्विनी बिद्रे प्रकरणात निलंबित पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर दोषी, फाशी की जन्मठेप, न्यायालयाच्या निकालाकडे राज्याचे लक्ष. महाराष्ट्राला हादरवून सोडलेल्या अश्विनी बिद्रे खून प्रकरणात ठाणे जिल्हा न्यायालयाने या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरला दोषी ठरवले असून त्याच्यावर खुनाचा तसेच पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा सिद्ध झाला आहे. या प्रकरणातील कुंदन भंडारी आणि महेश पाटील हे दोघेही दोषी आढळले असून त्यांच्यावरही गुन्हा सिद्ध झाला आहे. न्यायालयाने या दोघांना देखील शिक्षा सुनावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र या प्रकरणातील तिसरे आरोपी राजेश पाटील उर्फ राजू पाटील यांना न्यायालयाने पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. अभय कुरुंदकर यांना फाशी की जन्मठेप यावर येत्या अकरा एप्रिल रोजी दुपारी ठाणे जिल्हा न्यायालयाचा निर्णय होणार आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष अंतिम सुनावणीकडे लागले आहे. अश्विनी बिद्रे या पोलीस उपनिरीक्षक दोन हजार सोळा साली अचानक बेपत्ता झाल्या होत्या. चौकशीत अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. त्या काळात त्यांच्या मृत्यूबाबत अनेक शंका कुशंका होत्या. अखेर पोलिसांनी तपास करून अभय कुरुंदकरसह इतरांवर खटला दाखल केला होता. या निकालामुळे बिद्रे कुटुंबियांना काही प्रमाणात न्याय मिळाल्याचे समाधान मिळाले आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष आता अकरा एप्रिलच्या शिक्षेच्या सुनावणीकडे लागले आहे. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.